तर नमस्कार मित्रांनो, मी akashubale. आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला सेकंड ट्रॅक्टर आम्ही टाकत आहे. मित्रांनो, चला तर आज मी डबल एक तुम्हाला ट्रॅक्टर घेऊन आलो मित्रांनो नवीन. तर मित्रांनो, आज तुम्हाला ट्रॅक्टर घेऊन आलो मित्रांनो महिंद्राचा सरपंच मॉडेल चारशे पंच्याहत्तर टी आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी हा ट्रॅक्टर एक नंबर आणला आहे मित्रांनो आणि सर्वात स्वस्त ट्रॅक्टर तुम्हाला मिळणार आहे. ते बी ट्रॅक्टरची कंडिशन मित्रांनो एक नंबर गुड राहणार आहे. ट्रॅक्टर तुम्हाला पॉवर स्टेअरिंग, ॲज ब्रेक मिळणार आहेत आणि तुम्हाला सवलत लागली सवलत बी मिळणार आहे मित्रांनो पैशाला बी. तर जेणेकरून तुम्ही या चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या ट्रॅक्टरची व्हिडिओ पाहता तरी पुढे बी. आणि याच्यापुढं चांगल्या चांगले व्हिडिओ येणार आहे मित्रांनो आपल्याकडे सगळ्या ट्रॅक्टरची बी, जेणेकरून तुम्ही चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने ट्रॅक्टर घेणार मित्रांनो. चांगल्या याच्यापर्यंत मोठे चांगला बी, याच्यापर्यंत मोठे एच पीची बी, तर त्याच्यापर्यंत मोठं बी भेटेल तुम्हाला. तर जेणेकरून तुम्हाला चांगला लागला तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याच्यापुढे चांगला चांगले व्हिडिओ येईल तुम्हाला तर पाहायला भेटेल आपल्याला. तर मित्रांनो, आता हे सरपंच आहे मित्रांनो पाचशे पंच्याहत्तर डी आहे मित्रांनो, पंचेचाळीस पे ट्रॅक्टर मित्रांनो. जर आपल्याला जर हा घ्यायचा मित्रांनो तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आणि त्या ट्रॅक्टरचे फोटो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहेत. तर ते ट्रॅक्टरचे फोटो पाहून सनी तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आणखी जर माहिती लागली मित्रांनो तो आणखी सांगा, तुम्हाला आणखीन माहिती तुम्हाला मी देणार आहोत. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो बरेचसे सेकंड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पडलेले मित्रांनो, तर तुम्ही ते जाऊन पाहू शकता मित्रांनो. तर जालना शोरूम येथे बी मित्रांनो दोन शोरूम आहे मित्रांनो, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस मित्रांनो एक आणि एक आमरेश ट्रॅक्टर शोरूम आहे मित्रांनो. एक म्हणजे पार्वती ॲग्रो ते सर्व्हिस हे मित्रांनो, पार्वती ॲग्रो शोरूम आहे हे मित्रांनो. स्वराज कंपनीचं शोरूम मित्रांनो, स्वराज ट्रॅक्टर तरी नवीन मिळतात मित्रांनो. त्यांच्याकडे एक्सचेंज करतात मित्रांनो ट्रॅक्टर, जेणेकरून सेकंड हँड ट्रॅक्टर जुने म्हणजे त्याच्याकडे अवेलेबल बोर भरपूर आहे. तर शंभर ते ऐंशी ट्रॅक्टर तरी अवेलेबल मित्रांनो. तुम्हाला जादा लॉट जर पाहिला मित्रांनो तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे, तर घेऊ शकता मित्रांनो तुम्हाला. आणि एक मित्रांनो आमरेश ट्रॅक्टर शोरूम जे आहे मित्रांनो, हे महिंद्राचं आहे मित्रांनो, महिंद्रा शोरूमचं आहे. तुम्हाला तर तर तिथे बी मित्रांनो जायचं तर तिथे देऊ शकता, तिथे बी तिथे क्वांटिटी कमी राहते मित्रांनो ट्रॅक्टरची, तर तुम्ही तिथे देऊ शकता. तरी बी सत्तर ऐंशी ट्रॅक्टर तरी उपलब्ध राहते म्हणजे राहते मित्रांनो. तर तुम्हाला तीस एच पीपासून तर पासष्ट एच पीपर्यंत ट्रॅक्टर अवेलेबल आहे मित्रांनो. तर तुम्हाला लागला तर घेऊ शकता तुम्ही, तर नक्की विजिट करा. आणि तुम्हाला हा ट्रॅक्टर बी आवडला तर कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्हाला याची आणखी माहिती लागली तर कमेंट करून सांगा, तर याच्यावर पूर्ण माहिती व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. आणि याच्या ट्रॅक्टरची पूर्ण माहिती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती देणार आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबर बी तुम्हाला देणार आहोत. आणि आणखी माहिती लागली तर कमेंट करून नक्कीच तर मला तुम्हाला आणखी ट्रॅक्टर याच्या व्यतिरिक्त कोणतं ट्रॅक्टर लागलं मित्रांनो तर कमेंट करून सांगू शकता की दादा तुम्ही याच्यावर व्हिडिओ बनवा म्हणून, तर तुमच्यासाठी त्यावर व्हिडिओ नक्की बनवू मित्रांनो. तर मित्रांनो तो मॉडेल महिंद्राचा हा मॉडेल मित्रांनो दोन हजार चौदाचा मॉडेल राहणार आहे मित्रांनो. आणि याचे पुरे कागदपत्र पुरे क्लिअर आहे मित्रांनो, तुम्हाला नावावर बी तुरंत होऊन जाईल मित्रांनो. एकदम ट्रॅक्टर एकदम ओके कंडिशनमध्ये मित्रांनो, चार टायर बटन आहे मित्रांनो, तुम्हाला काहीच करायचं काम नाही, एकदम लगेच सुरू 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 मित्रांनो ट्रॅक्टर लगे तुम्ही लगेच सध्या बी ट्रॅक्टरची कंडिशन पाहू शकता मित्रांनो. तुम्ही एकच नंबर ट्रॅक्टर मित्रांनो.
चाही टायर बटन आहे आणि तुम्हाला स- व्यवस्थित रेटमध्ये मिळणार आहे मित्रांनो. दोन हजार चौदा मॉडेल आहे मित्रांनो, तर तुम्हाला माझ्या अंदाजे साडेतीन ते तीन लाखापर्यंत तुम्हाला मिळून जाईल. तर नक्की हा ट्रॅक्टर बी मित्रांनो शेती एकदम चांगला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. पंचेचाळीस पे ट्रॅक्टर आहे मित्रांनो, ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तर सहा फुटी रोटावेटर सोळा नाकर आरामशीर रोड शकतो मित्रांनो तो. तर तुम्हाला कुठंच काही अडचण येणार नाही शेतीच्या कामाला बी आणि ट्रॉलीच्या कामाला बी माग येणार नाही मित्रांनो. तर जेणेकरून तुम्हाला ख पंचेचाळीस पे ट्रॅक्टर घ्या, तुमच्यासाठी चांगला ट्रॅक्टर मित्रांनो हा बी. तर नक्की विजिट करा तुम्हाला लागला तर. आणि आणखीन तर ट्रॅक्टरचे व्हिडिओ लागले तर व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढे बी व्हिडिओ येत राहील. तर चला भेटू पुढे व्हिडिओ. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.